नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. कोकणात शिमगा उत्सवाची धामधूम. यंदा रात्री 12:30ला लागणार श्रीदेवी पाथरजाईचा मानाचा होम. शिमग्याच्या पार्श्वभूमीवर खेड शहरातून पोलीस रूट मार्च. चाकरमान्यांना ग्रामदेवता पावल्या. कशेडीतील दोन्ही बोगदे वाहतुकीसाठी खुले झाल्यामुळे आनंद. देवरुख बस स्थानकात 10 नवीन बसेस उपलब्ध. पहिल्या 5 बसेस देवरुख आगारात दाखल. जिल्ह्यातील 357 गावातील 722 वाड्यांचा टंचाई आराखड्यात समावेश. शिमगा उत्सव आणि कोकण यांचं अतूट नातं आहे. कोकणात ज्याप्रमाणे गणेश उत्सवाची धूम असते तसाच उत्साह शिमग्यात देखील असतो. मुंबईत नोकरी व्यवसायानिमित्त गेलेले सर्व चाकरमानी शिमगा उत्सवाला आवर्जून हजेरी लावतात. संपूर्ण कोकणात हा उत्सव एकाच वेळी साजरा होत असला तरी प्रत्येक गावाची प्रथा परंपरा वेगळी आहे. शिमगा उत्सवात पहिले 9 दिवस हे वाडीतील होळीचे असतात. 10व्या दिवशी आंब्याचं झाड तोडणं, ते नाचवत होळीच्या ठिकाणी नेऊन होम पेटवला जातो. त्याआधी ग्रामदेवतेला रूप लावण्याचं काम होतं. शिमगा उत्सव म्हणजे मानापमानाचा सण असतो. शिमगा उत्सव म्हणजे मानपानाचा सण असतो. ग्रामदेवतेची पालखी सजवल्यानंतर ती मुख्य होळीसाठी सहाणेवर आणली जाते. वाडीतील बालगोपाळ मंडळी संध्याकाळी एकत्र येऊन वाजत गाजत होळी खुंटावर होळी आणतात. मुख्य होमाच्या दिवशी होळीभोवती पालखी नाचवली जाते. काही गावात 10व्या दिवशी मुख्य होम असतो तर काही गावांचा होम हा पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी असतो. यालाच भद्रेचा शिमगा असं म्हणतात. तिसऱ्या दिवशी ज्या गावातून मुख्य होम असतो त्याला तेरसा शिमगा असं म्हटलं जातं. होळीनंतर पालखी एक दिवस सहाणेवर विराजमान होते. त्यानंतर ती ठरल्याप्रमाणे मानकरी आणि वाडीतील इतर घरांमध्ये दर्शनासाठी नेली जाते. पालखी घरोघर फिरून आल्यानंतर रूप उतरवण्याआधी ती सहाणेवर रात्रभर नाचवली जाते. याला शिंपणं असं म्हणतात. त्या रात्री सहाणेवर खेळे नाचवले जातात. लहान थोर मोठ्या उत्साहानं यामध्ये सहभागी होतात.
कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात फाल्गुन पंचमीला पहिला होम लागला असून उत्साह आणि आनंद पाहायला मिळतोय. आज 13 मार्च रोजी मानाचे होम लावले जाणार आहेत. आज खेड शहरातील श्रीदेवी पाथरजाई, श्रीदेवी काळकाई येथील मानाचा होम रात्री 12:30 वाजता लागेल, तर श्रीदेवी भैरी भवानी शिमगा उत्सवाचा होम रात्री 10 वाजता लागणार आहे. 13 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजून 36 मिनिटांपासून ते या दिवशी रात्री 11 वाजून 29 मिनिटांपर्यंत भद्रा काळ असेल. या काळात होलिका दहन करणं वर्ज्य मानलं जातं. यामुळे होलिका दहनाचा शुभ मुहूर्त 13 मार्च 2024च्या रात्री 11 वाजून 30 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजून 4 मिनिटांपर्यंत असेल. म्हणून यंदा श्रीदेवी पाथरजाईचा मानाचा होम रात्री 12:30 वाजता लागेल. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील दीप वाहिनीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना श्रीदेवी पाथरजाई, श्रीदेवी काळकाई येथील होम घर बसल्या पाहायला मिळणार आहे. त्यामुळे रात्री 9 वाजल्यापासून सुरू होणारं हे थेट प्रक्षेपण नक्की पहा, फक्त आपल्या लाडक्या दीप वाहिनीवर चॅनल नंबर 559 आणि Deep News या यूट्यूब चॅनलवर. 13 मार्च रोजी होळी आणि 14 मार्च रोजी धुलिवंदन सण साजरा केला जाणार आहे. या सणानिमित्त खेड शहरात शांतता आणि सुरक्षितता राहावी यासाठी खेड पोलिसांनी संपूर्ण शहरातून रूट मार्च काढला. होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमीच्या उत्सवात इतरांना त्रास होऊ नये यासाठी पोलिसांनी काही गोष्टींचे निर्बंध घातले. 12 मार्च ते 18 मार्च पर्यंत या नियमांची अंमलबजावणी केली जाणार आहे. यावेळी खेड पोलीस स्थानकाचे सर्व पदाधिकारी आणि होमगार्ड या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. शिमगा उत्सवानिमित्त पोलीस महासंचालक कार्यालयाकडून राज्य राखीव पोलीस दल प्राप्त झालं असून त्याच्या 3 प्लाटून दापोली, चिपळूण आणि राजापूरला तैनात करण्यात येणार आहेत. तसेच 2 दंगा नियंत्रण पथके देखील तैनात असून जिल्हाभरातील मनुष्यबळ आणि 350 होमगार्ड अशा ताफा शिमगा उत्सवासाठी कार्यरत असणार आहे. त्यामुळे उर्वरित सर्व जिल्हाभरात शिमगा उत्सव आनंदमय वातावरणात साजरा होईल याबाबतची खबरदारी पोलीस विभागानं घेतलं असल्याचं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. मागील काही वर्षांमध्ये जिल्हाभरात जे मारामारीचे गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्यातील आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच काही ठिकाणी BNS कलम 168 अन्वये नोटीस जारी करण्यात आली असून सर्वत्र शांततेत शिमगा उत्सव सण साजरा करण्यात येणार आहे.
पानाच्या वादावर वाद असल्याचं निदर्शनाला आलं होतं. त्या अनुषंगानं पोलीस विभागानं वारंवार गावामध्ये बैठका घेऊन त्यांना समजूत काढणं, त्यांचे गैरसमज दूर करणं, मानपानाच्या वादांवरनं कुठले तंटे होऊ नयेत याबद्दलच्या बैठका घेतल्यात. त्यामध्ये आमचे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी असतील, काही ठिकाणी आमचे DYSP सुद्धा गेलेले आहेत.
काही ठिकाणी मी सुद्धा स्वतः अशा ग्रामस्थांच्या चर्चेमध्ये सहभागी झालो आणि ह्या 24 गावांमध्ये चांगल्या प्रकारचं चर्चा झाल्यामुळे आपसातले तंटे मिटण्याचं प्रमाण जे ते वाढलेलं आहे आणि आज रोजी 24 गावांपैकी 17 गावांमध्ये अशा प्रकारचे तंटे मिटून त्या ठिकाणी शांततेच्या व्यवस्थेमध्ये, शांततेच्या वातावरणामध्ये सर्वांच्या एकत्रित अशा प्रकारचा सण उत्सव साजरा करण्याचा निर्णय सर्वांनी घेतलेला आहे. अजूनही 7 गावांमध्ये तंटे असल्याचं आमच्या निदर्शन.
खेड शहरातील श्रीदेवी पाथरजाई मंदिराच्या शिमगा उत्सवाला 13 मार्च पासून प्रारंभ होतोय. सहाण भरण्याच्या कार्यक्रमानंतर पूजाविधी आणि प्रथेप्रमाणे पालखी देवस्थानच्या मानकऱ्यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी दाखल होणार आहे. 14 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता सहाण भरल्यानंतर प्रथेप्रमाणे पालखी देवस्थानचे मानकरी संतोष पाटणे शेटे, अमित पाटणे, प्रफुल्ल महाजन, निकेतन पाटणे, गौरेश चिखले यांच्या घरी बसेल. बुटाला यांच्या घरापासून पेठे हॉटेल, LP शाळा रोड, मालशे, चिखले कॉम्प्लेक्स, पोलीस वसाहत, कोष्टीआळी येथे बसेल. श्रीदेवी चौंडेश्वरी मंदिरच्या इथे आरत्या घेत पालखीचं प्रस्थान होईल. 15 मार्च रोजी सकाळी 9 वाजता हनुमान पेठ, गांधी चौक, वालकी, निवाचा चौक, बाजारपेठ मार्गे मानकरी विनोद पाटणे यांच्या घरी बसेल. तीनबत्ती नाका, नगर परिषद इमारत, कान्हेरे चौक, सैतवडेकर ज्वेलर्स मार्गे बुरुड गल्ली मानकरी पराग चिखले यांच्या घरी बसेल. पावसकर नाका, वरची गुजराळी मानकरी राजेंद्र पाटणे शेटे यांच्या घरी असेल. खालची गुजराळी मानकरी रोहन पाटणे यांच्या घरी पालखी बसेल. पानगल्ली गांधी चौक मार्गे रात्री संत गोरा कुंभार मंदिरासमोर बसेल. कुंभाराळी पाटणे संकुल समोर बसल्यानंतर सुनील चिखले यांच्या घरी असेल. 16 रोजी सकाळी 9 वाजता गांधी चौकातून कानडे बाजार यांच्या दुकानापासून वाणीपेठ मानकरी रेशम पाटणे यांच्या घरी बसेल. वाणीपेठ मानकरी रुपल पाटणे यांच्या घरी, त्यानंतर सुपर मार्केट, रुपा मेडिकल परिसर, Jagannath complex, Subhash Patne city centre building परिसर येथील आरत्या घेऊन कातळाळी येथील गणेश पाटणे यांच्या घरासमोरील जागेत बसेल. दामले चाळ येथे बसल्यानंतर शिवाजी चौक, समर्थनगर, श्री साई मंदिर मार्गे बिलवदल बिल्डिंग समोरील जागेत बसेल. परकार चाळ विलिन पाटणे बाळा नामुष्के यांच्या घरासमोर बसेल. सुपर सर्व्हिसिंग गल्लीतून शेखर तलाठी यांच्या घरी बसेल. डाकबंगला परिसरातील वर्णे कैलास चिखले येथील आरत्या घेऊन पालखी संतोष पाटणे यांच्या घरी प्रस्थान करेल, स्थानापन्न होईल. माजलेकर यांच्या आरत्या घेत पालखी टेलिफोन एक्सचेंज मुद्राळे यांच्या घरासमोरील जागेत बसेल. कॅफे कॉर्नर मार्गे संत रोहिदास नगर चौक, जगदीश पाटणे नरवणकर यांच्या घरासमोर, महात्मा फुले नगर समाज मंदिर सातपुते देवस्थानचे पुजारी जंगम यांच्या घरी स्थानापन्न झाल्यानंतर तेथून कमलेश पॅलेस समोरील मोकळी जागा, श्री भैरी भवानी मंदिर, श्री स्वामी समर्थ मंदिर, योगायोग सोसायटी मार्गे उदय जोशी, दीपक लठ्ठा शैलेश गांगण यांच्या घरासमोर बसेल. सावरकर मार्ग विद्याधन सोसायटी येथून मानकरी अमोघ पाटणे यांच्या घरी प्रस्थान होईल. 17 मार्च रोजी सकाळी 9 वाजता पोलीस स्थानकामार्गे HP Butala सर्वी जुनं पोस्ट ऑफिस समोरील परिसरातील सुरेश पाटणे सकपाळ यांच्या घरापासून मोहन कातू यांच्या परिसरातील आरत्या घेत मराठा भवन मार्गे श्री स्वामी समर्थ मंदिर येथे बसेल. 18 रोजी पालखी दिवसभर देवस्थानचे जोगेश साडविलकर यांच्या कंपाऊंडमध्ये मानकरी अमोघ पाटणे यांच्या निवासस्थानी बसल्यानंतर जाळवाडी श्री साई मंदिर येथे बसेल. 19 रोजी पालखी मानकरी अमोघ शिगवणवाडी, रत्ना हाईट, स्वरूपनगर पाटणे यांच्या इथून रंग खेळत शहरात गुलमोहर पार्क, जुनी म्युनिसिपल चाळ प्रदक्षिणा घालेल. साई अपार्टमेंट, श्री शंकर देवस्थान येथील परिसर, आनंद चित्रमंदिर परिसरातील आरत्या घेऊन बुरुड गल्ली मार्गे राष्ट्रीय मारुती मंदिरासमोर बसेल. सायंकाळी 7:30 वाजता पालखी सीमा सोडवण्यासाठी मार्गक्रमण करेल. रात्री 9 ते 10:30 या वेळेत सीमेवर पालखी नाचवण्याचा कार्यक्रम होईल. यानंतर मानकऱ्यांच्या आरत्या स्वीकारून रात्री 11 वाजता पालखीचं मंदिरात प्रस्थान होईल. मुंबई गोवा महामार्गावरील बहुचर्चित कशेडीतील दोन्ही बोगदे सोमवारी सायंकाळपासून पूर्ण क्षमतेनं वाहतुकीसाठी खुले झाल्यामुळे चाकरमान्यांना ग्रामदेवता पावल्या. वीज पुरवठा खंडित झाल्यास वाहतूक व्यवस्थेत कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये याकरता तात्पुरत्या स्वरूपात जनरेटरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. दोन्ही बोगद्यात कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी राष्ट्रीय महामार्ग खात्याने महावितरणाकडे 11 kV क्षमतेच्या विजेची मागणी केली असता त्यासाठी 80 लाख रुपयांची अनामत रक्कम भरणा करण्याची सूचना महावितरणानं केली होती. मात्र अनामत रक्कम भरण्याची प्रक्रिया लांबणीवर पडल्यामुळे शिमगा उत्सवात दोन्ही बोगदे पूर्ण क्षमतेने वाहतुकीसाठी खुले होतात की नाही याबाबत साशंकता होती. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागानं दोन्ही बोगद्यात जनरेटरची सुविधा उपलब्ध करण्यासाठी पुढाकार घेतल्यामुळे दोन्ही बोगद्यातून वाहतूक चालू झाली. दोन्ही बोगदे कार्यान्वित झाले असले तरी अजून देखील काही कामं अपूर्ण आहेत. बोगद्यातील वीज पुरवठा खंडित झाल्यास वाहतूक व्यवस्थेत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये याकरता तात्पुरत्या स्वरूपात जनरेटरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी अनामत रक्कम भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याची माहिती प्रशासनानं दिली. मार्च अखेरपर्यंत दोन्ही बोगदे पूर्ण क्षमतेने सुरू करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र शिमगा उत्सवासाठी कोकणात येणाऱ्या गाड्यांची संख्या वाढते, त्यामुळे लगबगीने दोन्ही बोगदे सुरू करण्यात आले आहेत.
देवरुख ST आगारातील बस टंचाईचा प्रश्न काही प्रमाणात मार्गी लागला असून आगाराला 10 नवीन बसेस मिळाल्या. त्यातील पहिल्या 5 बसेस नुकत्याच देवरुख आगारात दाखल झाल्या असून त्यांचा लोकार्पण सोहळा काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून देवरुख ST आगारातील बस सेवा अपुरी होती. बस गाड्यांची संख्या कमी असल्यामुळे प्रवाशांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागत होतं. जुन्या बसेस सतत बिघडणं, प्रवासात अडथळे येणं, पावसाळ्यात बसेस गळणं यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. दापोली तालुक्यातील अडखळ तरीबंदर येथे वाहन लावण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या ठिकाणी दोन गट आमने सामने आल्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. रत्नागिरी पोलिसांची दंगल प्रतिबंधक तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आली. ही घटना बुधवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत असून रात्री उशिरापर्यंत गुन्हे दाखल करण्याचं काम चालू होतं. अडखळ तरीबंदर येथे दोन गटांच्या लोकांमध्ये जोरदार हाणामारी पाहायला मिळाली. याचं पर्यावसन जोरदार दंगलीमध्ये झालं. पाचपंढरी येथील जमाव मोठ्या प्रमाणात अडखळ मोहल्ला येथे घुसला. त्यांनी मोहल्ल्यावर दगड, काठ्या, लोखंडी शिगा यांनी मारा केला. यामध्ये अनेक जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गटांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र रात्रीपर्यंत परिसरात तणावाचं वातावरण होतं. रात्री उशिरा 8 जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. या मारहाणीची माहिती दापोली पोलीस स्टेशनला दिल्यानंतर दापोलीचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे आपल्या पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी जमावाला पांगवलं. या संदर्भातील दोन्ही गटातील लोकांच्या तक्रारी घेण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. रत्नागिरी येथून दंगल प्रतिबंधक जादा पोलीस दल दापोलीत पाठवण्यात आलंय. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी अडखळ येथे जाऊन परिस्थितीची पाहणी केली. सध्या या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असून रात्री दोन्ही गटाच्या शांतता समितीची बैठक घेण्यात आली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील चिपळूणच्या उड्डाणपुलाचा गर्डर कोसळून झालेल्या दुर्घटनेची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून चौकशी चालू असली तरी आमच्या पातळीवर कारवाई करताना संबंधित ठेकेदाराला 50 लाखाचा तर पुलाचं डिझाईन करणाऱ्या अभियंत्याला 20 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. सद्यस्थितीत पुलाचं काम सुरू असून ते जानेवारी 26 पर्यंत पूर्णत्वास जाईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. महामार्गाचं दीर्घकाळ रखडलेलं काम, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बहादूर शेख नाक्यातील कोसळलेला पूल, परशुराम घाटामध्ये खचलेला भराव, वाहून गेलेल्या संरक्षक भिंती याबाबत आमदार भास्करराव जाधव यांनी मांडलेल्या लक्षवेधी प्रश्नाला उत्तर देताना मंत्री भोसले बोलत होते. ते पुढे म्हणाले, सद्यस्थितीत चिपळूणच्या उड्डाण पुलाचं काम 50% पूर्णत्वास गेलंय. सध्या गर्डर लॉन्चिंगचं काम चालू आहे. या पुलाचा काही भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी संबंधित ठेकेदाराला दंड ठोठावताना पुलाचे सध्या सुरू असलेलं नवीन काम देखील त्याच्या खर्चातूनच करून घेतलं जात आहे. त्याला आम्ही वेगळं काही देणार नाही. त्यामुळे कुणाला पाठीशी घातलं जात नाही आणि जाणारही नाही. कोकणातील महामार्ग चौपदरीकरणात इंदापूर माणगाव बायपाससाठीच्या निविदा प्रक्रिया सुरू आहेत. त्यापुढे त्यांना काम करण्यासाठी 11 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. संगमेश्वरचा टप्पा काहीसा मागे पडलाय. गणेश उत्सवात वाहतूक कोंडी होऊ नये या दृष्टीनं पावसाळ्यापूर्वी सर्व्हिस रोड सुस्थितीत करण्याचा प्रयत्न केला जातोय. परशुराम घाटात पावसाळ्यात संरक्षक भिंती ढासळल्या, तेथील दगड थोडा ठिसूळ आहे, त्यामुळे आपण डिझाईन बदललंय. आता नव्या डिझाईननुसार सध्या कामं केली जात आहेत. तेही काम संबंधित ठेकेदाराकडून करून घेतलं जात आहे. त्यासाठी वेगळा निधी दिला नसल्याचं भोसले यांनी स्पष्ट केलं. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी महिला दिनाचं औचित्य साधून व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. यामध्ये दीपवाहिनीच्या निवेदिका आणि मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेच्या उपाध्यक्षा अंजली गिल्डा, रोटरी स्कूलच्या टीचर दरेकर, दीप्ती तोडकरी, तिसेच्या सरपंच मॅडम प्रिया विंचू, नेहा भिडे यांचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. तर उपस्थित मुलांच्या पालकांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. गीता बहेनजींनी अत्यंत सोप्या भाषेत मुलांना मार्गदर्शन केलं आणि व्यसनापासून, वाईट गोष्टींपासून दूर राहण्यासाठी त्यांच्याकडून वचन देखील घेतलं. सन्मानित केलेल्या महिलांनी सेवा केंद्राचे आभार मानले आणि समाजाला चांगली शिकवण, संस्कार प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय खेडच्या माध्यमातून दिले जातात याचं भरभरून कौतुक देखील केलं. गेली 15 वर्ष नियमित खेड केंद्रात सेवा देणाऱ्या प्रणिता बहेनजी यांच्याकडून सर्वांना स्नेहभोजन देखील देण्यात आलं. त्यामुळे त्यांचा देखील सन्मान आणि त्यांचं कौतुक राजयोगिनी गीता बहेनजी यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं.
डेरवण येथील श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेली 11 वर्ष डेरवण येथे आयोजित करण्यात येत असलेल्या डेरवण युथ गेम्समध्ये सर्व खेळाडूंना खेळ आणि संस्कार यांचं मार्गदर्शन केलं जात असल्याची माहिती क्रीडा संचालक श्रीकांत पराडकर यांनी दिली. डेरवण युथ गेम्समध्ये विविध प्रकारच्या क्रीडा प्रकारांमध्ये भाग घेणाऱ्या सर्व खेळाडूंना आपलं कौशल्य दाखवण्याची संधी तर आहेच, त्याचबरोबर शिस्त, प्रयत्नांमधील सातत्य आणि स्वच्छता आदी जीवनमूल्ये शिकण्यास मिळत आहेत असं सांगून त्यांनी येथील स्पर्धा या सर्व वयोगटातील नवोदितांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यामुळे केवळ कोकणात नव्हे तर विविध प्रांतातील सर्व नवोदित आणि अनुभवी खेळाडूंना आपलं कौशल्य सिद्ध करून दाखवण्याची संधी देणारी राज्यातील सर्वात मोठी स्पर्धा ही डेरवण युथ गेम्स मानली जाते असं अभिमानानं त्यांनी सांगितलंय. आधुनिक तंत्रज्ञानानं अद्ययावत असलेली फिजिओथेरपी आणि आहाराचं महत्त्व याबाबतची जागृती यासाठी डेरवण युथ गेम्सच्या 7 दिवसांच्या कालावधीत आहार आणि आरोग्य या विषयांवर खेळाडूंना आधुनिक तंत्रज्ञानानं अद्ययावत असलेली फिजिओथेरपी आणि आहाराचं महत्त्व याबाबतची जागृती यासाठी डेरवण युथ गेम्सच्या 7 दिवसांच्या कालावधीत आहार आणि आरोग्य या विषयांवर खेळाडूंना उत्तम मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यांच्या क्षमता वाढीसाठी ते पूरक ठरत आहे. त्यामुळे डेरवण क्रीडा संकुल हे खेळाडूंना घडवणारं अद्ययावत संकुल असल्याचं खेळाडू आणि पालकांचं मत आहे. कबड्डी, खो खो बरोबरच शूटिंग, आर्चेरी, स्विमिंग तसेच ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट असलेल्या वॉल क्लाइम्बिंग या स्पर्धा देखील एकाच ठिकाणी घेतल्या जात असल्याने तमाम कोकणवासियांसाठी वेगळी ओळख करून देणारी अशी ही स्पर्धा असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे दिवसेंदिवस श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टच्या डेरवण युथ गेम्स या स्पर्धेमध्ये सहभाग घेणाऱ्या खेळाडूंची संख्या वाढते. परिणामी ट्रस्टचं उद्दिष्ट क्रमाक्रमानं फळाला येत असल्याचं दिसून येत आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या संभाव्य पाणी टंचाई आराखड्यात 9,49,70,000 रुपयांची तरतूद विविध कामांसाठी करण्यात आली. यंदा 357 गावातील 722 वाड्यांमध्ये टंचाई जाणवण्याची शक्यता लक्षात घेऊन उपाययोजना सुचवण्यात आल्या. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाकडून दरवर्षीप्रमाणे जिल्ह्याचा टंचाई आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या कालावधीत एकही टँकरची आवश्यकता भासलेली नाही.
पहिल्या टप्प्यात 202 गावातील 381 वाड्यांकरता 7,78,90,000 रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. यामध्ये नवीन विंधन विहिरींसाठी 96 गावातील 184 वाड्यांसाठी 2,20,80,000, नळपाणी पुरवठा योजना दुरुस्तीसाठी 39 गावातील 59 वाड्यांमधील 59 योजनांसाठी 4,13,50,000, तात्पुरती पूरक नळपाणी पुरवठा योजनांसाठी 11 गावातील 19 वाड्यांमधील 19 योजनांकरता 98,10,000, टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी 27 गावातील 61 वाड्यांसाठी 12,30,000 रुपये आवश्यक आहेत. टंचाईवरील उपाययोजनांच्या कामांना 31 मार्चपर्यंत मंजुरी घेणं आवश्यक आहे. ती मंजुरी मिळाली नाही तर उर्वरित निधी शासनाकडून मिळत नाही. यंदा टंचाई आराखडा बनवण्यात विलंब झालाय, त्यामुळे या निधीतील उपाययोजनांच्या कामांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.